सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आजपासून आपण सुरू करत आहोत मीनाक्षीताई देशमुख लिखित डॉक्टर आनंदीबाई जोशी यांच्याबद्दलची लेखमाला. तर सगळ्यात आधी मीनाक्षीताईंचं जे मनोगत आहे, प्रस्तावना आहे, ती वाचून दाखवते आणि त्यानंतर आपण लेखमाला वाचायला सुरुवात करूया. मीनाक्षीताई म्हणतात की मी कोणताही विषय लिहायला घेताना माझे बरेचसे झालेल्या वाचनातून काढून ठेवलेले संदर्भ, संबंधित विषयांवरील काही पुस्तकातील संदर्भ एकत्रित करून माझ्या भाषेत मी लिहिते. ज्या ज्ञात अज्ञात लेखकांच्या पुस्तकातून संदर्भ घेतले त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करून लिहिण्यास सुरुवात करत आहे. डॉक्टर आनंदीबाई यांच्याबद्दल लिहायला घेतलं, पण विषय जरा अवघडच आहे. त्यांच्याबद्दल लिहायचं म्हणजे 100-150 वर्ष मागे जावं लागेल. त्या काळची सामाजिक स्थिती लक्षात घेणं फार आवश्यक आहे. त्या काळी स्त्रियांना बिलकुल स्वातंत्र्य नव्हतं. एकदा उंबरठ्याचं माप ओलांडलं की शेवटी चार खांद्यांवरच बाहेर निघायचं. एकदा लग्न झाल्यावर आत पाऊल पडलं की उंबऱ्याबाहेर डोकावून पाहणंही मुश्किल असायचं. अशी तेव्हाची सामाजिक परिस्थिती असताना गणपतराव जोशी एकेकाळी इनामदारी असलेली पण आता सारी मोडलेली, मोठा वाडा आहे पण कौलं फुटलेली, अशा या जोशींची नववर्षाची कन्या, थोराड बांध्याची, सावळ्या वर्णाची, तोंडावर देवीचे व्रण असलेल्या यमूसाठी सोमण भटजींनी 25 वर्षांच्या पुढे वय असलेल्या मुलाचं स्थळ आणलं आणि बीजवर असलेल्या गोपाळरावांशी यमुनाचा विवाह झाला. यमुना आनंदी म्हणून गोपाळरावांच्या घराचा उंबरठा तिने ओलांडला. गोपाळराव अतिशय विक्षिप्त, निष्ठूर, एककल्ली, चक्रम म्हणून प्रसिद्ध होते. त्या काळी बायकांना लिहिता वाचता येणं म्हणजे महाभयंकर पाप समजलं जात असे आणि गोपाळरावांना असल्या कर्मठ गोष्टींचा अतिशय तिटकारा. त्यांना वाटायचं आपल्या पत्नीनं शिकून जगात कीर्ती मिळवावी. त्या काळी दुसऱ्या देखत स्वतःच्या बायकोशी बोलणंसुद्धा व्हायचं नाही आणि हे महाशय आपल्या पहिल्या पत्नीला पुढ्यात घेऊन सरळ शिकवत बसत. हळदी कुंकू नाही, मंगळागौर नाही, व्रत उद्यापन नाहीत. लोकांनी त्यांना वाळीत टाकलं होतं, पण यांनी शिकवणं काही सोडलं नाही. शेवटी जाचाला कंटाळून पहिली पत्नी मरण पावली आणि सुरू झालं आनंदी पर्व.
लग्न ठरतेवेळीच गोपाळरावांनी स्पष्ट सांगितलं होतं की मला तुमच्याकडून काहीही नको, पण माझी अट आहे, मी बायकोला खूप शिकवणार, इंग्रजीसुद्धा, नंतर काहीही ऐकून घेणार नाही. लग्न झाल्यावर 8-15 दिवसांनीच त्यांनी 2 पुस्तकं आणली आणि आनंदीला देत म्हणाले, आजपासून अभ्यासाला सुरुवात करायची. त्यांचे पती पत्नीच्या नात्यापेक्षा अभ्यासाचंच वेड फार होतं. 2-4 वर्षांनी 13व्या वर्षी आनंदीबाईला मुलगा झाला. मुलाचा आनंदसुद्धा पुरता उपभोगता आला नाही. काहीच दिवसात बाळ मरण पावला. त्याच्या मरणाचं दुःख ओसरलंही नव्हतं, तोच पुन्हा अभ्यासाचा लकडा तिच्या पाठी लागला. अभ्यास, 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 त्याशिवाय दुसरं काहीच जीवनात नव्हतं. कधी हास्य विनोद, थट्टा मस्करी, शृंगार या गोष्टींची तिला कधी ओळखच झाली नाही. काही कारणाने अभ्यास झाला नाही किंवा चुकलं तर गोपाळराव तिला वेताच्या छडीनं फोडून काढत. त्यांची जबरदस्त दहशत तिच्या मनात बसली होती. तिला बऱ्याच विषयांचं ज्ञान प्राप्त झाल्यावर तिला शिकवण्यासाठी समाजाचा विरोध पत्करून गोपाळरावांनी कशा अनेक गावांना बदल्या करून घेतल्या. प्रत्येक ठिकाणी पळसाला पानं तीनच. हिंदुस्थानात आनंदी शिकू शकणार नाही हे लक्षात आल्यावर त्यांनी आनंदीला अमेरिकेला पाठवायचं ठरवलं. त्यासाठी त्यांना कसे परिस्थितीशी झगडावं लागलं, कसा पत्रव्यवहार केला, कसं अपयश आलं, या प्रयत्नातूनच अमेरिकेतल्या कार्पेंटरबाईचं कसं सहाय्य मिळालं, त्यांच्या मदतीनं आनंदीला फिलाडेल्फिया या शहरातील कॉलेजमध्ये कसा प्रवेश मिळाला इत्यादी गोष्टींचं वर्णन आपण पुढे पाहणार आहोतच. आणि कॉलेजमध्ये प्रवेश मिळाल्यावर आनंदीचे कसे कष्टाचे दिवस सुरू झाले, ज्या खोल्या तिला मिळाल्या त्यात किती गैरसोय होती, तिथली बेसुमार थंडी, गोपाळरावांच्या आदेशानुसार पोशाख हिंदुस्थानीच ठेवण्याची सक्ती, भयंकर थंडीचा त्रास, पुरेसे पैसे देऊनही आनंदीच्या संकोची स्वभावामुळे 3 वर्ष अगदी थोड्या अन्नावर उपवासात दिवस काढणं, या सर्वांचा शरीरावर झालेला परिणाम म्हणून ताप, खोकला येऊ लागला. औषधाला खर्च करणे इतका पैसा तिच्याजवळ नव्हता. ती तसेच हाल सहन करत दिवस रात्र अभ्यासात बुडून राही. अशा बिकट अवघड परिस्थितीशी सामना करत तशात दिवसेंदिवस प्रकृती साथ देत नव्हती. हा त्रास कमी होता म्हणून की काय, गोपाळरावांचं खोचक, कुत्सित आणि वाटेल तसं आलेलं पत्र वाचल्यावर तिला रडू आवरेना. अशा सगळ्या परिस्थितीशी सामना देत मेडिकलची शेवटची परीक्षा पहिल्या नंबरमध्ये पास झाली.
आनंदी आता डॉक्टर आनंदी जोशी झाली. नंतरही बऱ्याच घडामोडी घडल्या. तब्येत अतिशय खालावलेली होतीच. त्याच अवस्थेत ती बोटीनं हिंदुस्थानात परत निघाली. प्रवास दरम्यान बोटीवरच्या गोऱ्या लोकांनी सुद्धा खूप छळलं. एकदाची आपल्या स्वदेशी आली. हिंदुस्थानातील डॉक्टरांनी तिला क्षय झाल्याचं निदान केलं. अनेक औषधोपचार झाले, पण गुण आलाच नाही. शेवटी जीवाचे हाल हाल होत या जगाचा तिनं निरोप घेतला. अशा या महान त्यागी सहनशील डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना कोटी कोटी प्रणाम. तर हे होतं मीनाक्षीताई देशमुख यांचं मनोगत, म्हणजे त्यांची प्रस्तावना. आता आज पहिला भाग वाचून दाखवतीये डॉक्टर आनंदीबाई जोशी या लेखमालेचा. सुरुवात करते. गणपतराव इनामदार जोशी आपल्या जुन्या वाड्यात सोप्यातील मोठ्या झोपाळ्यावर चिंताग्रस्त बसले होते. एकेकाळी सर्व वैभव होतं, इनामदारी होती, नोकर चाकर गडी माणसांनी वाडा भरलेला होता. पण आता जशी वाड्याची दुर्दशा झाली तशीच त्यांचीही झाली. तेवढ्यात सोमणशास्त्री आले. त्यांना बसायला सांगून विचारलं, शास्त्रीजी आज कसे काय आलात? शास्त्री म्हणाले, आपण सांगितल्यानुसार काल ठाण्याला जाऊन मुलगा पाहून आलो. विजेवर आहे, वय 25च्या पुढे असावं. ठाण्यात पोस्टात कायमची नोकरी आहे. घरदार शेती वगैरे नाही. मुलाचं नाव गोपाळराव आहे. गणपतरावांच्या पत्नीनं हरकत घेतल्यावर ते म्हणाले, बिजवर आहे म्हणून काय झालं? मी नव्हतो बिजवर, शिवाय एक मुलगाही होता, तरी आपला संसार झालाच ना. आणि घर शेतीचं म्हणाल तर मुलाला कायम नोकरी आहे. आपली यमू उपाशी राहणार नाही. शास्त्री म्हणाले, सरकारी चाकरी आहे, मुलाचा स्वभाव चांगला आहे, दोघांच्याही पत्रिका जुळतायत, योग उत्तम आहे. ठीक आहे, मुलगी बघण्याचा कार्यक्रम उरकून टाकू, मुलाला घेऊन या. सोमणशास्त्री आपल्यासोबत गंगाधर शास्त्रींना घेऊन मुलाकडे गेले. दिवस सुट्टीचा होता. गोपाळराव एका वाड्याच्या माडीवर राहत होते. हे दोघे त्यांच्याकडे गेले तेव्हा ते कोपऱ्यातल्या चुलीवर स्वयंपाक करीत होते. त्यांना बसायला सतरंजी टाकली. दोघेही स्थानापन्न झाले. सोमणशास्त्री म्हणाले, आपल्यासाठी मुलगी सांगून आलोय. कल्याणच्या गणपतराव इनामदारांची 9 वर्षाची मुलगी आहे. अंगकाठीनं थोराड आहे. मुलगी बाळबोध घराण्यातली आहे. गोपाळराव म्हणाले, मला बाळबोध घराणं नको, मुलीला बाळबोध वाचायला यायला हवं.
मला घराण्याशी काही देणं घेणं नाही, पण तिला लिहिता वाचता यायला हवं, माझी ही अट आहे. सोमणशास्त्री म्हणाले, लिहिणाऱ्या वाचणाऱ्या अगोचर बायका आपल्यात नाहीत. मग अगदी हळू आवाजात, कुणी ऐकणार नाही या बेताने म्हणाले, या मुलीला उत्तम वाचता येतं, मग मुलगी बघायला हरकत नाही. दुसऱ्या दिवशी येण्याचा वायदा करून सोमणशास्त्री आणि गंगाधर शास्त्री गोपाळरावांच्या घरातून बाहेर पडले. चालता चालता गंगाधर शास्त्री म्हणाले, सोमणजी, हा मुलगा मला ठीक वाटत नाही. गावात त्याला कोणी चांगला म्हणत नाही, कोणी त्याच्याकडे येत नाही. काय त्याचे ते घर, हातानं स्वयंपाक करत होता, सोवळं ओळं नाही, गळ्यात जानवं होतं म्हणून त्याला ब्राह्मण म्हणायचं एवढंच. त्याची उठ बस ख्रिस्तावांकडे असते, मोठमोठे इंग्रजी पुस्तकं वाचतो, बायकोला शिकवायचं म्हणतो. आपल्यासारख्या कुलवंत घरात असं कधी ऐकलंय का? तुम्ही हे सगळं गणपतरावांच्या कानावर घाला. तुम्ही त्यांना फसवलं असं व्हायला नको. त्यांना म्हणावं, आपली मुलगी एवढी वर आली नाही, हवं तर तिला विहिरीत लोटा, पण या नरकात ढकलू नका. सोमणशास्त्रींनी त्यांचा निरोप घेतला. दुसऱ्या दिवशी सोमणशास्त्री गणपतरावांकडे आले आणि काहीही न लपवता सविस्तर सगळं सांगितलं. घरातल्या सर्वांनी ऐकलं. स्थळ कुणालाच पसंत नव्हतं. दुसरंपणाचं, वयाचं एवढं काही विशेष नाही, पण त्यांचे पादरी लोकांकडे जाणं येणं, ब्राह्मणांशी फटकून वागणं, घरात धर्मकार्य न करणं, संध्या तरी करतो की नाही माहीत नाही, शिवाय चमत्कारिक स्वभाव, अशा माणसाशी संसार कसा नीट होणार, गुंतून कशी राहणार? बरीच चर्चा झाली, पण होकार देण्याशिवाय गत्यंतर नव्हतं. कारण मुलगी वयानं वाढली होती, नाव मोठं पण घरात काही नव्हतं. घराणं इनामदाराचं, पण रोजचे व्यवहार चालवणं मुश्किल होतं. जो आणि जसा मुलगा मिळेल त्याच्या पदरात मुलगी टाकणं भाग होतं. दुसऱ्या दिवशी दुपारी गोपाळराव सोमणशास्त्रींच्या बरोबर कल्याणला आले. इनामदारांचे शेजारी कानेटकर यांच्या घरी मुलीला दाखवण्याचा कार्यक्रम ठरला. सोमण भटजी काही बोलत नव्हते. गोपाळराव नुसतं त्या सोमण भटजींच्या समोर हुं हुं करत होते, ओठातल्या ओठात हसत होते. ते कानेटकरांना आवडलं नाही. त्यांना वाटलं, आज जोशींची परिस्थिती खालावली म्हणून मुलगा असं हसण्याचं धाडस करीत आहे. पूर्वी याच वाड्यात हत्ती घोडे डुलत होते, दासदासी सेवेला तत्पर होत्या, देवडीवर पालखीचा सरंजाम होता. त्यावेळी एकटा मुलगा मुलीला पाहायला आला असता का?
थोड्या वेळानं यमू खाली मान घालून हलक्या पावलानं बाहेर आली. गोपाळरावांनी काहीच विचारलं नाही, नुसते हसत होते. त्यांच्या वतीनं मुलीला विचारतात तेच नेहमीचे प्रश्न सोमण भटजींनी विचारले. गोपाळराव जायला निघाले तेव्हा सोमण भटजींनी विचारलं, विचारायला कधी येऊ? यायची गरज नाही, मुलगी पसंत आहे. तुम्ही आला नाही तर मी तुम्हाला पसंत नाही असं समजेन. त्यांचा मुक्काम कल्याणला पोस्टमास्तरकडे होता. संध्याकाळी सोमणशास्त्री आणि कानिटकर गोपाळरावांच्याकडे गेले. गोपाळराव बाहेरच्या खोलीत इंग्रजी पुस्तक वाचत होते. त्यांना पाहून पुस्तक बाजूला ठेवलं. मोठ्याने हसत म्हणाले, म्हणजे तुम्हाला मी पसंत आहे तर? कानिटकर म्हणाले, मुलीकडच्यांना पसंती नसते, मुलाला मुलगी पसंत पडायला हवी. पुढची बोलणी करायला वडिलांना बोलवायचं ना. गोपाळराव म्हणाले, मी दुपारीच सांगितले, लग्न मला करायचं आहे. अहो, पण चार माणसे बोलणी करायला हवीत ना. तुम्ही आहातच की चार माणसे. कृपया आपण असं तिढ्याने बोलू नका. गोपाळरावांचे असे तिरसट बोलणे ऐकून पोस्टमास्तर म्हणाले, गोपाळराव जरा चार चौघांसारखे वागा. ठीक आहे, या तुम्ही ठाण्याला. सोमण भटजींनी लगेच पंचांग काढले. म्हणाले, पुढच्या आठवड्यात सोमवारी येऊ. गोपाळरावांनी मान हलवली. गोपाळरावांना ठाण्याला घरी पोचायला बरीच रात्र झाली होती. स्टेशनवरून झपाझप पावले टाकीत घरी आले. त्यांच्या नजरेसमोर 9 वर्षाची लुगड्याचा भोंगा झालेली यमू दिसत होती. आपली पहिली पत्नी सावित्री, तिची आठवण आली. शिकवायला बसवलं की रडायला लागायची. थोडे शिकली, लवकर गेली नसती तर शिकली असती का, असा विचार करत राहिले. मंडळी, आज आपण इथे थांबूया. याचा पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते आणि मीनाक्षीताईंचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला ही लेखमाला वाचायची परवानगी दिलेली आहे. धन्यवाद ताई.